घेऊन येत आहे घोगरे शिवानी.
सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. म्हणून तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी घोगरे शिवानी. आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यामधील चिखलगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळकेशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. अठराशे सत्याहत्तर मध्ये त्यांनी पुण्यात डेक्कन कॉलेजमध्ये पदवी मिळवून त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांनी अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय अशांत अशांततेचे जनक असे म्हटले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. भारतीय जनतेला स्वातंत्र्याचा मार्ग दाखवणारा दीपस्त दीपस्तंभ मावळला. अशा थोर नेत्या नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले. एक झुंजार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले. निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले. लोकमान्य एकच होऊन गेले. जय हिंद.